नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी आज आपल्याला तोरण शिकवणार आहे. मोती आणि लोकर यांचं मिश्रण म्हणजे मोती गुंफून तयार केलेलं तोरण. हे तोरण अतिशय सोपं आणि सहज करण्याजोगं आहे. नवीन शिकणाऱ्या मुलींसाठी ते खूप छान आहे. त्यांनी ते करावं आणि शिकावं. त्यासाठी लागणारं साहित्य हे बघा, दोन कलरची मी लोकर चॉईस केलेली आहे. ही विणण्यासाठी सुई घेतलेली आहे आणि हे मोती हे मी वापरलेले आहेत, ते कसे गोल्डन कलरचे आहेत. हे मेथी मोती तुम्हाला मिळतात दुकानामध्ये आणि कुठल्याही कलरचे मिळतात, पांढरे, सोनेरी. सहसा पांढरे आणि सोनेरीचा वापर जास्त केला जातो. ते तुम्ही आणायचे. त्याच्या लडी मिळतात, त्या लडी घेऊन यायच्या आणि हे तयार झाल्यानंतर कट करण्यासाठी ही कात्री वापरलेली आहे. एवढं साहित्य आहे आणि हे तोरण अतिशय सहज आणि सोपं आहे. सहज म्हणजे साखळीचंच तोरण आहे, ह्यात जास्त दुसरं काही सुद्धा विण नाही, फक्त साखळी आणि मोती गुंफायची. तयार करूया आपण. मैत्रिणींनो, आता आपल्याला हे मोती पहिल्यांदा ओवून घ्यायचे आहेत या लोकरीमध्ये आणि तोरणपट्टी तयार करायची, कारण तोरण करताना पहिल्यांदा तोरणपट्टीच तयार करावी लागते. आता ही लोकर जी आहे ती सुईमध्ये ओवून घ्या किंवा साबण लावून असं ह्याचे हे टोकदार करून घ्या. ही लोकर म्हणजे पटपट मणी ओवले जातात आणि मोती आणताना मोठे आणा, कारण पटपट ओवले जातात आणि पुन्हा विणताना काही त्रास होत नाही. हे पहा, असे हे मोती ओवून घेतले. आता सुई ओवल्यानंतर मोती ओवायचे असे आणि मोठ्या मोठ्या तोंडाचे मोती ओवून घ्यायचे पटपट असे. किती मोती ओवायचे असं काही नाही, अंदाजे घ्या, भरपूर घ्या, म्हणजे परत परत ओवायचा त्रास नको अजिबात. असे ओवून घ्यायचे. मित्रांनो, हे पहा मणी ओवले मोती. आता सुरुवात करायची आपल्याला तोरणपट्टीला. पहिल्यांदा गाठ घ्यायची, तुम्हाला माहितीच आहे, सांगायला नको. आता ह्या गाठीनंतर काय करायची, तेरा घ्यायचे साखळ्या, तेरा साखळ्यांची चेन तयार करायची. या अशा तेरा साखळ्या. मी तुम्हाला एक नमुना दाखवते, नंतर तुमच्या लक्षात आपोआपच. मैत्रिणींनो, ही झाली तेरा साखळ्यांची चेन तयार. तेरा साखळ्या गुंफल्यात. आता काय करायचं, पाच पाचव्या साखळीमध्ये डबल क्रोशा करायचा आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. या पाचव्या साखळीमध्ये आपल्याला डबल क्रोशा करायचा आहे असा.
आता हे पहिली साखळी एक आणि हा डबल क्रोशा दोन झाले, असे पाच करायचे आणि नंतर मोती त्यात ओवून घ्यायचा आहे. पाच करायचे असे आणि नंतर ओवून घ्यायचा मोती. मैत्रिणींनो, मध्ये काय सोडायचं नाही, एक पण टाका सोडायचा नाही किंवा साखळी सोडायची नाही. एक सलग पाच डबल क्रोशे करून घ्यायचे एकसारखे. ही झाली आपली तोरणपट्टीची अर्धी बाजू तयार. आता आपल्याला मोती त्यात गुंफायचा आहे, म्हणजे मोती ओवून घ्यायचा. तर मोती ओवण्यासाठी काय करायचं, एक साधी सुई आणायची, एकदम छोटी असती, एकदम पातळ. मी तुम्हाला दाखवते नमुना फक्त, पण मी तसं केलेलं नाही आहे. मी डायरेक्ट ओवलाय, ओढून घेतलाय मोती मोठा, पण तुम्ही असं ओवू शकता. ही सुई लावायची, ह्यातून हा मोती असा काढून घ्यायचा, मोती जातो, मोतीचं तोंड जर मोठं असेल तर. आणि असे मोती ओवून परत हे करून घ्यायचे. त्याच्या अगोदर चार साखळ्या घ्यायच्यात आपल्याला, चारची चेन, त्यात मोती ओवायचा आहे. एक, दोन, तीन, चार, हे घेतल्या चार साखळ्या. आता ह्यात मोती ओवायचा आहे. पहा, सुई नाही लावली ना असं जरी ओढला तरी मोती जातो. हे पहा, पण तुम्हाला जर करायचं असेल तर असं करा, नाहीतर मग सरळ सुई पातळ आणून ते तयार करा. पण आपण हे टाके मोजायचे चारच आहेत का, कारण मोत्यांच्या आतमध्ये एक गेला, एक, दोन आणि तीन, मग एक कमी पडला तो असा घ्यायचा. हे झाले चार टाके आणि पुन्हा हे राहिलेले पाच टाके घ्यायचे. अशी तोरणपट्टी तयार होते आपली आपोआपच. हे बघा, आता इथं राहिले ना, तिथे एक डबल क्रोशा तयार करायचा. असे पाच राहतात आपोआप, पण आपोआप तयार होतात ते असे. मैत्रिणींनो, ही अशी तोरणपट्टीची बाजू तयार झालेली आहे. इकडून पाच आणि इकडून पाच आणि मधी मोती असा आपण हा गुंफून घेतले आहे चारच्या साखळीत. परत आपण आता काय करायचं, तीनची चेन घ्यायची इकडं नेहमीप्रमाणे, एक, दोन आणि तीनची चेन, आणि परत आहे तसे डबल क्रोशे घ्यायचे सगळे. परत चारची चेन घ्यायची आणि मोती गुंफून घ्यायचा आहे. हे बघा, हे चार झाले क्रोशे. आता पाचवा घेते. आता चारची चेन घ्यायची मध्ये, मग अशी सांगितल्यासारखी एक, दोन, तीन, चार, आणि मोती असा ओढून घ्यायचा आणि पुढं असं सहज विणत राहायचं, सरळ सरळ विणत राहायचं. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, म्हणजे आपल्या दाराच्या म्हणजे दाराची चौकटीची जेवढी लांबी आहे ना ती मोजून घ्यायची आणि तोरणपट्टी तयार करायची. तोरणपट्टी तयार करायची नंतर मोजली तरी चालतंय. आता किती राहिले, किती पाहिजे, किती कमी पडले हे आपल्याला आपोआप कळून जातं. तुम्ही फक्त असंही तयार करा, तोरणपट्टी आपोआप तयार होते. असे हे मोतींची लड तयार होते आणि ही तोरणपट्टी तयार होते. असे हे मोती येतात एकसारखे एकापुढे एक आणि अशी ही तोरणपट्टी तयार होईल तुमची. मैत्रिणींनो, ही पहा माझी ही तोरणपट्टी अशी तयार झालेली आहे, अशी सुंदर. आणि माझ्या दाराच्या चौकटीची लांबी एवढी आहे तेवढीच मी घेतलेली आहे. प्रत्येकाचं दार हे लहान मोठं असू शकतं, आपापल्या दाराप्रमाणे ती लांबी घ्यायची. एवढी विणून झालेली आहे. हे पुढचं विणकाम मी केले ते तुम्हाला कसं केलं दाखवते. फक्त साखळी आहे, बाकी काही सुद्धा नाही. साखळीत मणी गुंफायचे, दुसरं काही नाही. <clears throat> मैत्रिणींनो, आता काय केलंय, हे साखळी घेतली फक्त आणि साखळी घेऊन मणी गुंपलेत त्यात. तर काय करायचं, पहिल्यांदा गाठ मारून घ्यायची इथं एका साईडला आणि नंतर काय करायचं, हे मणी किती आहेत, एक दोन तीन चार आणि पाच. तर पहिल्यांदा घ्यायचे आणि नंतर पंधरा घ्यायचे, पंधरा आणि पंधरामध्ये मणी ओवून घ्यायचा आहे. मी दाखवते तुम्हाला विणून. आता ही समजा पहिली गाठ आहे तर आपल्याला इथून चार सोडायचे, एक दोन तीन आणि चार. आणि पाचव्यामध्ये काय करायचं, टाका टाकायचा आहे पाचव्यामध्ये आणि साखळी तयार करायची. आता हा टाका टाकलाय ना, आता ही साखळी कशी आडा टाकून साखळी तुम्हाला तर माहितीच आहे साखळी कशी टाकायची. आणि इथून काय करायचं आपल्याला, चैन करायची पंधराची, एक दोन तीन चार अशी पंधराची चैन करायची आणि मोती गुंफायचा. आणि मध्ये एक दोन तीन चार आणि पाचव्यामध्ये पुन्हा चैन करायची आणि पुन्हा मोती गुंफून घ्यायचं आहे. हीच क्रिया करायची इथपर्यंत, शेवटपर्यंत. बघायचे किती होतात हे गोल आणि किती मोती बसतात ते, आणि नंतर मी पुढचं तुम्हाला सांगतेच आहे. मैत्रिणींनो, हे सगळं विणून माझं तयार झालेलं आहे. हे पट्टी सगळी त्या कलरची सुद्धा दुसऱ्या कलरची. आता हे किती झालेत मोती ते मोजायचे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, हे झालेत माझे अठरा. आता अठरा झाल्यानंतर अठराचा मध्य काढायचा. अठराचा मध्य किती येईल, निम्मा निम्मा होतोय नऊ, पण मध्य काय निघत नाही कारण ही विषम संख्या नाही. त्यामुळे काय करायचं आपल्याला, दोन मध्ये ठेवायचे. विषम संख्या आली असती एक ठेवली असती, आता दोन मध्ये ठेवायचे आणि कडेकडेने विणत राहायचं असं एक एक सोडून. म्हणजे काय होईल, ही कमान तयार होईल आणि कमानीच्या आकाराचं तोरण तयार होईल आपल्याला. दोन मध्ये ठेवायचे. आता आठ आणि आठ सोळा आणि मध्ये दोन ठेवायचे म्हणजे झाले अठरा. एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ. इथं इथं एक निशाणा करून घ्यायचा, म्हणजे या लोकरीने बांधून घ्यायचंय.
आता इकडं पण दोन सोडायचेत ना आपल्याला मध्ये, म्हणजे मग समान पातळी होती. इकडं हे दोन आपल्याला मध्ये सोडायचेत, म्हणजे आठ आठ राहत आहेत. ह्याला विणायचं नाही, हे सोडलेत असे. आणि इथून अशी कमान तयार करत जायची, अशी अशी एक एक सोडून विणायचं. बारा, तेरा. परत पंधराची चेन करायची आणि मोती असा जॉईन करून घ्यायचा आहे. मी असाच ओवून घेते तरी येतो, तसं काही नाही. फक्त नंतर मी टाके मोजून घेते साखळी किती झाली ती. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा. अजून दोन साखळ्या कमी पडत आहेत, ते परत घ्यायच्या आणखी अशा, एक आणि दोन. आणि पुन्हा इथं जॉईन करायचं, कुठं, ह्या मोत्याजवळ आडा टाकून. आणि हे आपली साखळी अशीच चालू ठेवायची, असंच विणकाम चालू ठेवायचं इथपर्यंत. हा निशाण आहे की नाही आपला, इथपर्यंत इथपर्यंत चालू ठेवायचा. आणि नंतर हा सोडायचा आणि इथून घ्यायचं, पुन्हा हा सोडायचा, इथून घ्यायचं, असं एक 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 कमी करत जायचं, म्हणजे कमान तयार होतील. हे असं तोरण तयार होतंय असं. पाहिली का ही साखळी कशी होती, जवळ आणून तुम्हाला दाखवते. हे पहा, हे असं होतंय. असं विणत विणत जायचं, कमी कमी करत जायचं. आता इथं घेताना हा सोडायचा, आता इथून घ्यायचा असा, आणि इकडून पण हा सोडायचा आणि आता इथून घ्यायचं असं. म्हणजे त्रिकोणी, इकडचं एक त्रिकोण, इकडचं एक त्रिकोण, असं हे वेगळ्या प्रकारचं तोरण सोपं आणि सहज होतंय विणाय असं. तुम्ही एवढं करा, मी पुढचं तुम्हाला सांगते. मैत्रिणींनो, हे बघा, आता आपण जे विणलंय ना ते असं आलंय. म्हणजे हे आपलं निशाण केलेलं आहे निळ्या रंगाचं. इथपासून सुरुवात करायची, हा मध्य सोडलेला आहे आपण आणि इथून असं हे आपण विणकाम केलेलं आहे. तर हे कमी कमी होत जातात हे टाके, म्हणजे हे मणी, आणि एकाड एक अशी विण येते. आता हे राहिले किती बघा, एक दोन तीन आणि चार, चार राहिले. चार नंतर तीन येणार, तीन नंतर दोन येणार, दोन नंतर एक येणार. एक येईपर्यंत विणकाम करायचं. तसंच ह्या साईडचं पण असंच करायचं आणि हा आपोआप पडदा तयार होतो. नंतर त्याला आपण सजावट करायची आहे. इथपर्यंत तुम्ही करा, नंतर मी पुढचं तुम्हाला सांगतेच आहे. मैत्रिणींनो, हे काय झालंय आता आपलं विणून झालेलं आहे पूर्ण, आणि आपण एक एक कमी करत गेल्यामुळे काय झालेलं आहे, हे असं बाहेर आलेलं आहे हे. तर हे आता एकसारखं येण्यासाठी काय करायचं, ही एक निळ्या कलरची साखळी घालून घ्यायची आपल्याला.
ह्या निळ्या कलरची आपल्याला साखळी घालून घ्यायची ती अशी प्रत्येकामधून आपण हे तर किती घेतले टाके तेवढेच घ्यायचे आणि फक्त साखळी घालायची, बाकीचं काही बदल करायचा नाही, म्हणजे ते एकसारखे येतील आणि आपल्याला पुढं सोपं जाईल. मोजून घ्यायची आणि पंधरा पंधराची साखळी घालायची. आता मी इथपर्यंत घालत आणलेली ही इथून इथून सुरुवात करायची. ही तुमच्यासाठी मी खास ठेवली, इकडची बाजू इकडची बाजू मी पूर्ण केली, पण हे तुमच्यासाठी ठेवली कारण इथपर्यंत हे तुम्हाला मी करून दाखवते. प्रत्येक मोत्यातून ही साखळी घ्यायची आपल्याला, मोजून घ्यायचे. किती घ्यायचे? पंधरा टाके. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा. आता इथून पंधरा झाल्यानंतर ह्याच्यामधून घ्यायचे, मोत्यापासून घ्यायचे आपल्याला असं. आणि आता परत पंधरा घ्यायचे, एक दोन तीन चार, ही झाली पंधराची साखळी. आता हे काय करायचं, पुढच्या मोत्यामध्ये घ्यायचं ह्याला असं, मोत्याच्या कडेला घ्यायचं आणि अशा साखळ्या ह्या शेवटपर्यंत घालत जायचं. हां, किंवा मोत्यांच्या कडेला न घालता इथं घालायची. हा मोती घेतला तरी चालेल, फक्त पण कडेला साखळी मात्र घालायची, हे आपलं लक्ष आहे. अशा साखळ्या ह्या घालून घ्यायच्या. तुम्ही इकडं बघून सांगू शकता किंवा इकडं बघून तुम्ही करू शकता. हे तुम्ही पहा की मी कशी साखळी घातलेली आहे ती. अशी साखळी घालून घ्यायची शेवटपर्यंत. शेवटपर्यंत म्हणल्यानंतर इथं, इथं आल्यानंतर इथं, पुन्हा इथं, इथं अशी घालायची साखळी. आता ही साखळी आपली कुठे येईल? इथं. मी इथून घेतली, ह्या मोत्यांप्रमाणे नाही तर इकडच्या आतल्या मोत्यांच्या कडेला घेतलेली आहे, तर ही साखळी इथं येईल आपली अशी. मग हे जरी असं आलं तरी काही हरकत नाही. आता पुढचं दोन दोन तीन चार. आता ही साखळी आपल्याला कुठे येईल? ही येईल इथं. मग हे पुढे येतंय म्हणून घाबरून जाऊ नका. आपली परत ज्या लाईनीला आपण साखळी घेतली तिथंच साखळी घालायची, एवढं करायचं, बाकीचं काही करायचं नाही. आपोआप येतं मग सगळं. असे हे सगळे घालून घ्यायचे. मैत्रिणींनो, ही साखळी आपण आता पूर्णपणे घालत आणलेली आहे. ही पहा, इथून सगळी अशी ही घालत आणलेली आहे. आता फक्त शेवटचे एक दोन राहिलेले आहेत ते आपण घेतोय.
आता बघा हे इथं इथून इथून घ्यायचं हे असं. मैत्रिणींनो झाले आता सगळी साखळी विणून, आता सगळे जॉईन करायचे राहिले फक्त. आता हे जॉईन केले की हे काम संपलं आपलं साखळीचं. आता पुढचं काम सुरू होतंय. आणि हे पूर्ण करताना काय करायचं, फक्त ही जी आहे ना लोकर ती कट करायची आणि ह्याच्या आतून घ्यायची, ह्या ह्या टाक्याच्या आतून, आणि ओढून घ्यायची अशी. अशी जर आपण ओढून घेतली ना तर ही काही केलं कधी सुटत नाही, एकदम पॅक गाठ बसते, ही सुटतच नाही किती काही केलं तरी, अगदी पक्की गाठ आहे अशी बसते. आणि अशी कट करून घ्यायची. झाली काही पूर्ण साखळी आता आपली विणून. आता आपण काय करायचं, याला कडेने गोंडे बसवायचे आहेत. हे असं दिसतंय. आता हे कडेने आपल्याला गोंडे बसवायचे, तर गोंडे कसले बसवायचे, मी मनात विचार केला हे दोन कलर आपण वापरले तर दोन कलरचे गोंडे बसवायला काही हरकत नाही. मग काय केलं, पांढऱ्या कलरचे गोंडे बसवले आणि त्या गोंडे बांधताना निळ्या कलरची लोकर वापरलेली आहे. तसंच तुम्ही पण करा म्हणजे छान दिसेल. आणि गोंडे किती जाडीचे घ्यायचे किंवा किती पातळ घ्यायचे हे तुम्हीच ठरवायचं. तुम्हाला जेवढे पाहिजेत तेवढे, जसे वापरायचे तसे वापरायचे. जास्त जर गोंडा असेल झुपकेदार तर मोठी जास्त लोकर घ्या, छोटा छोटा असेल तर छोटी लहान लोकर घ्या, तसं काही नाही. आता मी इकडं तुम्हाला हे केले बघा, ह्या मी अशी लोकर घेतली आणि असे हे गोंडे तयार केलेत आणि हे लावलेत पण हे असे असे हे दोन कलर वापरलेत. गोंडे बांधताना निळी लोकर आणि गोंडे तयार केलेत ह्या मोती कलरच्या लोकरीचे. तर मी ही अशी एवढी घेतली झुपकेदार लोकर, हे वीस घेतल्यात लडी लोकरीच्या वीस घेतल्यात आणि ते अशा बांधून गोंडा तयार केला आहे आणि हे केले. गोंडा मी तुम्हाला दाखवते. हे वीस घेतल्यात, ते अशा एकत्र जॉईन करायच्या, याला अशा केल्या का, जॉईन केल्यानंतर निळ्या ह्यानी हे बांधून घ्यायच्यात अशा अशा बांधून घ्यायच्या. झाला का? बांधून घेतल्यानंतर असा कट करायचा हा गोंडा कात्रीनं असा.
झाला हा गोंडा तयार. आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा ठेवायचा, एकदम कमी पाहिजे असेल तर एकदम कमी करता येतो. आपल्या मनाप्रमाणे आपण गोंडे बसवायचे. हा झाला माझा गोंडा तयार. हा एक गोंडा झाला. आता असेच हे सगळे लाईनीने गोंडे बसवायचे. मी सगळे गोंडे झाल्यानंतर मी परत तुम्हाला दाखवते कसं काय दिसतं ते. असेच गोंडे तुम्हीही बसवा, मी सांगितले तसं. खूप सुंदर दिसतं हे तोरण, खूपच छान आहे, सोपं आहे, अवघड नाही त्यात काहीच. हे करा तुम्ही. आणि पुढचं मी तुम्हाला आणखी सांगते काय करायचं ते. पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला मात्र विसरू नका. आणि हा तुम्हाला व्हिडिओ आवडला, तोरण जर आवडलं तर हे मित्रांच्यात मैत्रिणींच्यात हे करा, शेअर करा, म्हणजे सगळ्याच मैत्रिणींची तोरणं एकसारखी होतील. तुमच्या सगळ्या मैत्रिणींची सगळ्यांच्या दाराला एकसारखी तोरणं होतील. आणि तेवढं मात्र विसरू नका. मी तुम्हाला प्रेमाने सांगते. आपण पुढचं आणखीन बरंच काय आपल्याला करायचं आहे, म्हणजे तुम्हाला माझे ते व्हिडिओ पटकन येतील आणि लगेच येतील पहिल्यांदा. एक दोन तीन चार, चार गोंडे लावून झाले. असेच हे सगळे लावायचे आता. हे चौथा झाला पूर्ण. आता पुढचा लावून घ्यायचा. मैत्रिणींनो, अशा रीतीने हे सगळे गोंडे आपले लावून तयार झालेले आहेत. हे पहा, इथपासून इथपर्यंत आणि इथपासून इथपर्यंत आणि हे इकडचं सुद्धा, हे इथपासून हे हे सगळे असे सगळे गोंडे लावून तयार झालेले आहेत. तोरण आता हे पूर्ण झालेलं आहे. हे पहा, असं जर दिसलं तर ते असं दिसतं घड्या गेल्यानंतर. खूपच सुंदर दिसत आहेत ही फुलं, अगदी मोगऱ्याची फुलं फुलल्यासारखी वाटतायत. खूप छान झाले, खूप सोपं आहे हे. आणि हे तुम्हाला आवडलंच असेल करून पहा, एन्जॉय करा. दाराला तोरण घाला, येत्या पाडव्याला विना किंवा कधीही विना, तसं काही नाही, कधीही घालता येतं. उशीरच झाला आहे आपल्याला, पाडव्याच्या निमित्ताने करणार होते पण उशीर झाला आहे, त्याबद्दल क्षमस्व. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहिला त्याबद्दल मी तुमची मनापासून आभारी आहे. असेच माझे व्हिडिओ पाहत चला, शेअर करा, कमेंटसुद्धा करा. तुम्हाला काय खटकलं, काय शंका आल्या तर त्याचं मी निरसन करीन. आणि पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या करोनामध्ये. नमस्कार.